आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
बांबवडे येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त उद्या राष्ट्रीय कुस्ती मैदान, लाखोंच्या इनामी कुस्त्यांचा थरार रंगणार. बांबवडे तालुका पलूस येथे पश्चिम महाराष्ट्रातील कुस्ती हंगामाची दमदार सुरुवात बांबवडे कुस्ती मैदान कमिटीच्या वतीनं स्वातंत्र्यदिनी पंधरा ऑगस्ट रोजी होत आहे. राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत देशातील नामांकित पैलवानाच्या कुस्तीचा लाल मातीतला थरार पाहायला मिळणार आहे. या मैदानातील प्रमुख कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे महाराष्ट्र विरुद्ध रुस्तम ए हिंद केसरी नयन कुमार हरियाणा अशी रंगणार आहे. या लढतीसाठी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्याकडून संपतराव अण्णा देशमुख यांच्या स्मरणार्थ तब्बल सात पॉईंट पाच लाख रुपयांचे इनाम जाहीर करण्यात आलं आहे. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती महान भारत केसरी गंगावेस तालीम माऊली जमदाडे विरुद्ध उत्तर प्रदेश केसरी बंटी कुमार अशी रंगणार आहे. या लढतीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पलूस कडेगाव विधानसभा अध्यक्ष प्रदीप कदम यांच्याकडून सहा लाखाचे इनाम ठेवलं आहे. तिसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीमध्ये आम आदमी केसरी दिल्ली मुन्ना उर्फ गब्बर आणि शाहू आखाडा उमेश चव्हाण यांच्यात मुकाबला होणार आहे. या लढतीसाठी महादेव साळुंके दिल्ली यांच्याकडून पाच लाखाचे इनाम जाहीर करण्यात आलं आहे. चौथ्या क्रमांकाची कुस्ती अभिजित मोरे विटा विरुद्ध सुदेश ठाकूर सांगली अशी रंगणार आहे. याशिवाय एक लाख इनामासाठी गौरव सपकाळ, अतुल हिरवे, शुभम पवार, अमर क्षीरसागर, सत्यजित पाटील, नाथा चौगले, बबलू मदने, सचिन मुळीक यांच्या लढती होतील. पंच्याहत्तर हजार इनामासाठी सूरज जाधव विरुद्ध विशाल पाटील तर महिला कुस्ती पन्नास हजार इनामासाठी रिया भोसले विरुद्ध पूजा लोंढे आणि प्रेरणा पाटील विरुद्ध आराधना नाईक यांच्यात लढत होणार आहे. सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत चावडी चौकात शंभर रुपये ते पन्नास हजार रुपयांच्या कुस्त्या जोडल्या जातील. दुपारी दोन वाजता जुना सातारा रोड सिद्धेश्वर मंदिराजवळ कुस्त्या सुरू होतील. जय भवानी उद्योग समूहाचे अध्यक्ष प्रकाश पाटील यांनी सांगितलं की कुस्ती शौकीनांना मैदानावर संपूर्ण सोयीसुविधांसह थरारक लढतींचा आनंद घेता यावा यासाठी मंडप, बसण्याची व्यवस्था, खाद्यपदार्थ आणि पार्किंगची उत्तम सोय करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे आयोजन बांबवडे कुस्ती मैदान कमिटी आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं आहे. मैदानाचे निवेदन सुरेश गवळी करतील.
बांबवड्याचं यंदाचं वर्ष जे आहे ते अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तरावं मैदान आहे.
बांबवडे मैदानाला ऐतिहासिक परंपरा लाभलेली आहे. बांबवड्याचं मैदान महाराष्ट्रातल्या पहिलं मैदान म्हणून हे कुस्ती मैदानाची सुरुवात बांबवड्यापासून होती आणि या मैदानापासून जे इथं मल्ल खेळले जातात ते महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी इथंपर्यंत मल्लांची मजल पुढे जात असते. आणि इथं सामान्य लोकांनी वर्गणी देऊन आजपर्यंत हेच मैदान जपलेलं आहे. या मैदानाची परंपरा अशी आहे की आमच्यातले नारायणप्पा स्वातंत्र्य नारायणप्पा संकपाळ असतील, आमचे आजोबा महिपत बापू असतील, अनेक अनेक मंडळींचं आमच्यामध्ये त्यामध्ये योगदान लाभलेलं आहे. शिदू ताते असतील आमचे, दानशूर मंडळी या गावामध्ये काही होऊन गेली आणि त्यांच्या सहकार्याने हा वसा बांबवडे गावाचा नावाचा चालत आला. अनेक अडचणी, अनेक संकटातून हे मैदानाची परंपरा गावानं आपल्या जोपासलेली आहे. त्यात सामान्य जनतेचं योगदान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तिची वर्गणी शंभर का तिची पाचशे का हजार का दहा हजार हा भाग नाही. गावातले आमच्या सोनं चांदीवाले असतील, दिल्लीपर्यंत असणारी माणसं सुद्धा ह्या दिल्लीवरून आमच्या इथं मैदानाला येणारे, आमच्या गावावर प्रेम करणारे, गावात राहणारी मंडळी इथं आहेत. मग आमच्यासारखे आज तरुण मित्र असतील, आमचे मनसे अविनाश जाधव आहेत बरं का, इथं अध्यक्ष आमचे उमर उमर मुल्ला, सामान्य माणसाला आम्ही अध्यक्षपदावर बसवायचं काम केलं, सामान्य माणसाला त्या पदाला प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम केलं. प्रकाश ताते असतील, अनेक मंडळी माझ्याबरोबर असणारी तरुण मंडळी, जगन्नाथ जाधव आहेत आमचे मग आणि होतकरू अजून तरुण मुलं आहेत. पैलवान घडवण्याचं काम काही मंडळींनी केलं. आमचा जैन पैलवान असेल, गौरव संकपाळ नावाचा एक अत्यंत मुलगा आता चांगल्या पद्धतीचा पैलवान झाला आहे, त्याची कुम्या कुस्ती आम्ही यंदा या मैदानामध्ये ठेवलेली आहे. आणि बाबा भावाचं नाव महाराष्ट्रभर पोचवायचं काम आम्ही सर्वांनी केलं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या कुस्ती शौकीनासाठी आजपर्यंत कुणी एवढा सोय केली नसताना आतापर्यंत पूर्वी काय व्हायचं, मैदानाचा कुठेतरी एखादा बल लावला लावला नाही लावला नाही लावला, मैदान सहाला खलास व्हाय म्हणजे संपवायचं. ही परंपरा बाजूला ठेवून त्याला कॉर्पोरेट लुक द्यायचं काम आम्ही केलं. येणाऱ्या प्रत्येक माणसाला यंदा एक नवीन आम्ही सोय केलेली आहे. बाबा पाण्याची बाटली असेल, गोकुळाष्टमी असल्यामुळं नाश्ता आपल्या फराळाची सोय केली आहे. ज्यांना बाबा जे फराळ करणार नाही त्यांच्यासाठी लाडू चिवडा सोय केली आहे आणि बाकीचाही नाश्ता आम्ही ठेवलेला आहे सगळा. आणि या कुस्ती शौकीनाने याचा लाभ घ्यावा हीच बांबवडे गावच्या आणि बांबवडे कुस्ती कमिटीच्या वतीनं मी सर्व कुस्ती शौकीनांना नम्र विनंती करीत आहे की बाबा बांबवडे कुस्ती मैदानाला भेट द्यावी आणि बांबवडेला कुस्ती मैदानाला सर्वोच्च स्थानावर महाराष्ट्रभर नाव पोचवावं बांबवड्याचं. की सर्व कुस्ती शौकीनांना तुम्ही सगळी पत्रकार मंडळी, चॅनेलवाली या सर्वांनी आमच्या मैदानाला सहकार्य केलं याबद्दल मी तुमचंही मनपूर्वक आभार मानतो. आणि मला विशेष आभार मानायचे ते आमच्या गावातल्या सामान्य जनतेचा आभार मानायचे आहे. त्या साम आमच्यातला सामान्य जनता सामान्य जनता अशी आहे की आज माझी बाबा कुवत आहे पण मला गावाचा अभिमान आहे म्हणून पाचशे हजार दहा हजार पाच हजार अनेक लाखो रुपये देणारी मंडळी ह्या बांबवड्यामध्ये आहेत आणि म्हणून हा वारसा टिकला गेला. ही मातीची परंपरा, लाल मातीतला महाराष्ट्र, ही परंपरा जोपासायचं काम सुद्धा फार मोठं अवघड काम आहे, हे काय सोपं नाही काम. पण हे आज अठ्ठ्याहत्तर वर्ष भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं, देश स्वातंत्र्य झाला, म्हणून आमच्या दिग्गज पूर्वजांनी पूर्वजांनी या मैदानाची परंपरा जोपासायचं काम त्यांनी केलं. त्यांचंही मनपूर्वक मी गावातल्या सर्व आता जे स्वर्गीय झालेले आहेत त्यांचं मी मनपूर्वक हे ऋणी आहे बांबवडे कुस्ती कमिटी. आणि ह्याचा अजून महाराष्ट्रभर लौकिक वाढावा, सर्वसामान्य माणसाला गावाचा अभिमान म्हणून ह्या सर्वांनी भाग घ्यावा आणि गावाच्या नावाचा लौकिक आपल्या महाराष्ट्रभर पोहोचवावा, या सर्वांना माझ्या कुस्ती कमिटीच्या वतीने मी नम्र निवेदन करतो.